वाटचाल केली त्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहेच की विधान परिषदेची उपसभापती म्हणून पाच वर्ष विधान परिषदेची सदस सदस्य या नात्याने बावीस वर्ष आणि त्याच्या अगोदर सामाजिक कार्यामध्ये काम केलेली व्यक्ती म्हणून जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष हे सगळं मी काम करते आणि एक दिसतं आहे की खूप काळ बदलला विशेषतः पुणे शहर जे आहे ते पुणे शहर आपण पाहतोय की आय टी आहे जे शहर ज्येष्ठ नागरिकांचं म्हणून ओळखलं जात होतं ते आता शहर शिक्षणाच्या बरोबरीने उद्योगाचं आणि विविध सांस्कृतिक कलांचं शहर म्हणून ओळखलं जायला लागले मुंबई आणि पुण्यातलं अंतर जसं कमी झालं त्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये आय टी सेक्टरमध्ये सगळ्याच महाराष्ट्रातून मराठवाड्यातून विदर्भातून आणि महाराष्ट्राच्या खेरीत अन्य प्रांतातूनसुद्धा मोठ्या प्रमाणात लोक इथे येत आहेत आणि अशा वेळेला ज्या वेळेला आम्ही सामाजिक कामाची सुरुवात केली तर त्यावेळेला म्हणून अधिक जागतिकच होतं कारण प्रबोधनाचं केंद्र असलेलं हे शहर आहे आणि या ज्या कुटुंबातून मी येते त्या कुटुंबामध्ये शिक्षणाचा एक वारसा होता शिक्षण चांगल्या प्रकारचं होतं आणि मला सांगायला हरकत नाही की आमची आजी म्हणजे सौ कमलाताई शंकर गोरे या बावन्न साली म्हणजे आता जवळजवळ याच्या त्याला साठ सत्तर वर्ष होऊन गेली त्यावेळेला त्या सायकलवरून लकडी पुलावरून जाऊन बॅडमिंटन खेळायला जात असत तर माझी दुसरी आजी पंढरपूरची ते देशपांडे दे। आणि पहिलं पंढरपुरातलं महिला मंडळ त्यांनी असंच एकोणीसशे पंचवीस तीस सा सालाच्या सुमाराला सुरू केलेलं होतं आणि त्यामुळे कुटुंबामध्ये मुलींनी शिकलं पाहिजे पण शिकून फक्त घरगुती गोष्टींपुरतं न राहता व्यावसायिक शास्त्रीय शिक्षण घेतलं पाहिजे सायन्स समजून घेतलं पाहिजे हा माझे वडील डॉक्टर दिवाकर गोरे यांचा कायम आग्रह होता आणि त्यामुळे मी स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर झाले खोदार मेडिकल कॉलेजमधून डॉक्टर झाल्यावर दहा वर्ष प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर मग सामाजिक कामं करता करता अठ्ठ्याण्णवच्या सुमाराला पूर्णवेळ राजकारणामध्ये उतरले आहे आता या पंचवीस सव्वीस वर्षाच्या कालावधीमध्ये शिवसेना या पक्षामध्ये जे मी काम केलं त्याच्यामधून मला खूप राजकारणी आणि सामाजिक कामाची संधी मिळाली आणि धोरणात्मक निर्णय घेता आले एवढ्या वर्षाच्या कामानंतर मनामध्ये खूप समाधान आहे एक कवितासुद्धा इंग्लिशमधली मी लिहिलेली आहे ती मी तुम्हाला नंतर पाठवून देते टाईप करून आणि त्याच्यामध्ये मनामध्ये एक समाधान आहे की चांगलं जेव्हा तुम्ही काम करता समाजासाठी तेव्हा तुम्हाला चांगलेच आशीर्वाद द्यायचा असं त्याचा नक्कीच एक सारांश आहे असं मी म्हणेन आज राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत स्थित्यंतरही होणार आहेत तर माझ्या दृष्टीने म्हटलं तर हे पाचवं सहावं स्थित्यंतर आहे कारण लोकसभा विधानसभेच्या या सगळ्या निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या आधी वातावरण प्रदूषित होतं आणि नंतर काही महिन्यांनी ते काळ हळूहळू शांत होतं आणि मग पुढची साडेतीन चार वर्ष व्यवस्थित पद्धतीने राजकारण समाजकारणाबरोबर एकमेकाचं सहकार्य सगळ्यांना चांगल्या प्रकारचं होत असतं त्यामुळे विधानसभा निवडणूक जी आहे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये नक्कीच मला खात्री आहे की एक चांगल्या प्रकारचा जनादेश हा माहितीला मिळेल आणि त्याबद्दल जे प्रयत्न चाललेले आहेत जागा वाटपाचे चाललेले आहेत जी कामं केली आहेत त्या कामांची माहिती लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि प्रत्येक शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पंधरा घरांमध्ये जाऊन लाडक्या बहिणी ज्यांना फायदा झालेला आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजना त्या पंधरा घरांना भेट द्यायचं माननीय साहेबांनी के जाहीर केलं आणि परवा ही खूप उशिरा झाला तरी वाघोळीमध्ये सारिका पवार यांच्या भागामध्ये जाऊन मी पंधरा महिलांची भेट घेतली त्याचे व्हिडिओ आणखी ऑडिओ तुम्हाला पाठवलेले आहेत काल पुणे शहरामध्ये आनंद यशोदा भागामध्ये मी पंधरा बहिणींची भेट घेतलेली आहे अशाच प्रकारे भेटीमध्ये जे प्रश्न येतात त्या प्रश्नांमध्ये जे आम्ही विचारतो की हे तुम्हाला वाटतं का की हे पैसे तुम्हाला कशासाठी मिळालेले आहेत कोणी दिलेले आहेत तर त्या महिला सगळ्या सांगतात की आम्हाला सुरुवातीला विश्वास नव्हता की हे पैसे खरंच मिळणार आहेत परंतु आता आम्हाला खात्री पटलेली आहे आणि हे पैसे आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी किंवा घरगुती अडचणींसाठी वापरतोय आणि त्यामधून त्यांचे पण पंधरा वीस पंधरा वीस महिलांचे गट करून इतर योजनांची सुद्धा माहिती देण्यासाठी त्या विकास कामाच्या दूत म्हणून काम करतील असं मला वाटतं त्यामुळे निवडणुका येतात आणि जातात परंतु या निवडणुकांच्याबरोबर महिला सुरक्षेच्यासाठी ये सुद्धा यंत्रणा उभी राहू शकते स्त्रियांचा या एक मोठी शक्ती आहे त्याचा उपयोग करून घेण्यामध्ये एकनाथ शिंदे यशस्वी ठरले असं मला वाटतं आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे सगळे पुढचे संकल्प किंवा कार्यक्रम करत असताना गेल्या काही वर्षां पस्तीस चाळीस वर्षांमध्ये माझ्या कामावर आधारित अपराजिता नावाचं पुस्तक अंजली कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे विश्वकर्मा प्रकाशांनी त्याचं प्रकाशन केलेलं आहे निलमतेशे एस पैस गप्पा हे राजहंस प्रकाशनच्या वतीने करुणा गोखले यांनी लिहिलेलं पुस्तक गेल्या वर्षी तेरा सप्टेंबरला माननीय राज्यपालांनी त्याचं प्रकाशन केलेलं आहे आणि विधान परिषदेचा जो ग्रंथ आहे विधान परिषदेचं महत्त्व त्यातकी मास्टांचे प्रकाशन ते माझं नाव नसलं तरी सुद्धा संपादकीयामध्ये माझं त्याच्यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे ते, ते पुस्तकसुद्धा नुकतंच माननीय राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते प्रकाशित झालेले पुढच्या काळामध्ये माझं जे राहिलेलं काम होतं थोडंसं की कथा कविता लिहायला मला काही वेळ मिळाला नव्हता एकदा निवडणुका झाल्या की त्याच्यानंतर मला थोडं आता ह्या ज्या मी भगिनीशी भेटते बोलते त्यामधून सुद्धा मला काही ललित लिखाण करावं असं वाटतंय दुसरं विधिमंडळाचं कामकाज करत असताना आमचे जे कायदे कानून आहेत ते सुद्धा इतर राज्यांशी तुलना करून सहा राज्यांमध्ये विधान परिषद आहे आणि त्या सहा राज्यांच्यामध्ये कर्नाटक आंध्रा तेलंगणा बिहार यू पी ही विधान परिषद आहे तर त्या सहा राज्यातले विधानसभा अध्यक्ष आणि परिषदेचे सभापती मिळून एक एकत्र अशी राऊंड टेबल कॉन्फरन्स साधारणपणे या वर्षाच्या मध्ये घ्यायची निवडणुकांनंतर का ते ठरू आम्ही आणि त्यामध्ये आपापले रूल्स आपापली आयुधं अजून चांगली कशी होऊ शकतील काय महत्वाचे मुद्दे आमच्याकडे आलेले आहेत त्याचं उपयोग त्यांच्या राज्यात होऊ शकेल या दृष्टीने आदान प्रदान करण्याचा संकल्प माझा चाललेला आहे एम आय टी सारखी संस्था खूप चांगलं काम करते आहे की ज्यांनी लोकप्रतिनिधींची क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत तर माझा असा एक प्रयत्न असणार आहे की महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये ज्या महिला आमदार आहेत सगळ्या त्यांचं सुद्धा पूर्व भारत पश्चिम भारत उत्तर दक्षिण असे तीन तीन चार चार राज्यांच्या क्लस्टर्सप्रमाणे महिला आमदारांचे सुद्धा काही कृतीसत्र व्हावी या दृष्टीने माझा पुढच्या काळामध्ये संकल्पाने प्रयत्न असतात उपसभापती झाल्यावरती मला कामाचं खूप स्वातंत्र्य मिळालेलं आहे कुठल्याही डिपार्टमेंटला मी जे योग्य वाटतील त्या सूचना देऊ शकते त्यांचं काम सचिव असतील मंत्री असतील हे सगळे सहकार्य देत असतात त्यामुळे मला राजकीय महत्वाकांक्षा व्यक्तिगत अशी काही नाही शिवसेना पक्षाची जी माझ्यावर जबाबदारी सोपेल ती जबाबदारी मी पूर्ण करीन आणि मी माझ्या नावापुढे काही असलं तरी सुद्धा मी शिवसैनिक म्हणूनच काम करते त्यामुळे मी शिवसैनिक म्हणूनच काम करणारी एवढीच माझी आकांक्षा आहे महिला आहे ते त्यांचे काहीचे बँक ऑफ महाराष्ट्राने पैसे थांबवलेले आहेत एन पी ए अकाउंट आहे म्हणून त्याचे पैसे भरावे लागतील यामधल्या नियमांच्यामध्ये काय मार्ग काढता येईल कारण ही ग्रांट आहे हे त्यांचं लोन नाही आहे तर त्यांचं ते इन्कम नाही आहे अशाला जी त्यांना ग्रँट मिळते ती ग्रँट कुठल्याही पद्धतीने कशा कुठल्या नियमांनी त्यांनी कापून घेऊ शकतात हे मला शोधलं पाहिजे याचं कारण असं की हे अत्यंत अन्याय गोष्ट आहे उद्या एखाद्या पेशंटला जीवदान देण्यासाठी जर का ग्रँट दिली तर तीसुद्धा बँक कापून देत असते तर मी तर म्हणते एकदमच सगळ्या मानवी नियमांचं उल्लंघन आहे हे जे आहे आणि त्यामुळे त्याचाही मी पाठपुरावा करणार आहे त्याबरोबर काही महिला ज्या आहेत त्याच्यात त्यांनी सांगितलं की त्यांनी बँक एक सुचवली होती पण त्यांच्या दुसऱ्याच बँकेच्या अकाउंटला ते गेले कारण पूर्वी त्यांचा केवायसी त्याला जोडला गेला होता आता त्यांची काही तक्रार नाही आहे म्हणणं की असं झालं पण त्यांना अनपेक्षित होतं पण त्या दुसऱ्या बँकेने त्यांना नोटिफिकेशन पाठवलं आणि काहींचे अर्ज हे नियमात न बसल्यामुळे रिजेक्ट झालेले आहेत ते शेवटी उत्पादानाची मर्यादा ज्यांची जास्त असेल त्याच्याबद्दल तर काही आता या क्षणी करता येणं अवघड आहे परंतु ज्यांची उत्पन्नाची मर्यादा आहे परंतु काही कारणामुळे ते के वाय सी नंबर नसल्यामुळे वगैरे जर का त्यांना पैसे मिळाले नसतील तर सरकारने जाहीर केलेले साहेबांनी जाहीर केलेले के की आम्ही मदत वाढवतो आहे आणि त्याच्यानुसार त्यांचे अर्ज लवकरात लवकर मान्य व्हावे अशी आमची अपेक्षा नाही काल आम्हाला बाबर नावाच्यात आई भेटी आनंदेश्वर सोसायटीमध्ये त्यांचं दुकान आहे ते पंचवीस वर्ष दुकान एक चालवत आहे छोटंसं एवढीच जागा आणि त्याच्यामध्ये सुकट आणि अंडी विकण्याचा करतात त्यांना विचारलं तुम्ही काय करता पैशाचं त्यांनी सांगितलं की हे काय आता म्हणून तर मी आणून ठेवला इथे सगळं म्हणजे मला एक कळत नाही की बँकांनी जे काम करायला पाहिजे रोजगाराला चालना तास आज बँकांना तेवढा मोठा फायदा या निधीमुळे झालेला आहे त्याच्यासाठी आठ दिवसाचं व्याज म्हटलं तरी ते लक्षवधी रुपये व्याज होतंय मग हे व्याज त्यांनी ज्या पर्पजसाठी दिलेले त्या पर्पजसाठी वापरायचं सोडून ते जर का असं करणार असतील मला असं वाटतं की सरकार याच्याबद्दल अगदी योग्य ती पावलं उचले मी पण स्वतः या विषयामध्ये लक्ष घालून पाठपुरावा करणार आहे सगळ्या पक्षांचे नेते मिळून निर्णय ने ने घेत असतात संदर्भामध्ये चर्चा होतात त्याची त्या सगळ्या ते जाहीर केलं जात नसत काही वेळेला आता तुम्ही मला सांगा की एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा काय का जाहीर केला आणि त्याच्यानंतर दोन चेहरे झाले म्हणजे काही गोष्टी ज्या असतात त्या शेवटी इतिहास ठरवतो माणूस काम काय करतो याच्यावर ठरवत असतो पण अर्थ अर्थातच आमची सगळ्यांची भूमिका आहे की एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे लढली जाऊन निवडणूक आणि ते मुख्यमंत्री हवेत त्याची अनेक कारणे आहेत परंतु हा अंतिम निर्णय हा महायुतीचे आमचे नेते सगळे म्हणून घेतील आणि तो अर्थातच आम्हाला स्वीकारणार आहे आणि बाकी एकत्र लढणारच त्याच्यात काही शंका माझ्या म्हणत नाही आहे बाकीच्या कुणाच्याबद्दल काही शंका कोण उपस्थित करत असेल तर मला असं वाटतं की ज्यांना शंका आहेत तर त्यांच्या शंकांचं सा निरसन ज्यावेळेला काळ उत्तर देत असतो काही गोष्टींची तर ते आपल्या निवडणुकीच्या नारळ शुभारंभ होईल त्यावेळेला ते स्पष्टच होईल परंतु आम्हाला त्याची खात्री आहे बऱ्याच लोकांना बंडखोरी करण्याची काय दोन्ही बिमारी आहे ते स्वतः बंडखोर उभे करतात आणि सांगतात की ते स्वतंत्र उभे आहे त्यांच्या निवडणुकीनंतर त्या बंडखोरांचं रंग रूप कळतं की हे कोणाचे बंडखोर आहे त्यामुळे सगळ्या गोष्टीला आमची तयारी आहे आपण मैत्रीपूर्ण गर्दी वगैरे करण्याचा वरिष्ठ पातळीवर पक्षाचा असा काही निर्णय झालेला जे काही मी सांस्कृतिक सामाजिक जग समजून घेतलं एक डॉक्टर म्हणून काम करतो आणि आंदोलनाच्या एक तर पहिली गोष्ट म्हणजे प्रबोधनाची परंपरा असणारा हा विभाग आहे राजाशी शाहू छत्रपती महात्मा फुले पण कौटुंबिक हिंसाच्या किंवा परित्यक्तांचा प्रश्न याच्यावरती अजिबात या ठिकाणी जागृती नव्हती मग डॉक्टर बाबा आढाव असतील आमच्यासारख्या संघटना असतील विद्याबाळ असतील अशांनी खूप प्रयत्न केल्यामुळे हे सगळे प्रश्न दृष्टीन झालेले आहेत त्यामध्ये परंतु सुद्धा मला आठवत आहे की मारल्यावरती बायकोला तिला म्हणजे ट्रीटमेंट द्यायला ती माझ्याकडे घ्यायला आली तेव्हा लक्षात आलं तिला परत परत विचारा की तू पडलीस तर एकदम कमरेचं फ्रॅक्चर कसं झालं तेव्हा सांगितलं की नव्याने मारहाण झाल्यामुळे तिच्या कमरेचं फ्रॅक्चर झालं त्यामुळे हिंसा आणखी जमिनीच्या वादासाठी वेळप्रसंगी होऊन हे पूर्वीपासून इथे होत आहे असं काही नाही की आजच घडतंय चुकीचं आहे ते बदललं गेलं पाहिजे याच्यात ते शंकाच नाही आहे पण त्याच्यासाठी आपण राज्य सरकारने पूर्वीच्या एकदा सरकारने तंटामुक्ती समित्या काढल्या तर त्या तंटामुक्ती समित्यातलेच लोक एकमेकाला मारलेले असतात त्यामुळे कुठेतरी हिंसात्मकता किंवा आपल्यामध्ये प्रचंड आर्थिक गोष्टीमुळे जे आपल्याकडे मोठ्यांचं साम्राज्य तयार झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या बंदुका आणखी त्यांची शस्त्र सहजगत्या उपलब्ध झालेली आहेत आणि अमक्याला पाहिजे म्हणून अमका अधिकारी आमच्या भागात असला पाहिजे ही जी एक संस्कृती तयार झाली ती कुठेतरी सरकारनी माझी तरी अशी इच्छा असणार पुढच्या काळामध्ये आणि आजही असते की ती अशा पद्धतीने मर्जीतले अधिकारी नेमायची संस्कृती फोडून टाकली पाहिजे जो जसा डीओ आहे त्याप्रमाणे त्याला काम त्यांनी केलं पाहिजे आणि आपल्याकडे लोकसेवा कायदा आहे लोकांची कामं ठराविक वेळेत झाली पाहिजेत स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना हा कायदा मंजूर झाला त्याच्यानंतर ज्यावेळेला हे सगळं पोरशेकरचं प्रकरण झालं तसं शिंदेसाहेबांनी सांगितलेलं की कुठलंही आयगळ या विषयाच्यामध्ये करता कामा नाही तर मला स्वतःला असं वाटतं की पोलिसांना काम करत असताना चांगले सक्षम अधिकारी ज्या टीमला पाहिजे त्या पद्धतीने जर का मिळाले तर या गोष्टीत समाजाचा सहभाग असल्याशिवाय पूर्ण होणार नाही समाजाचा सहभाग चांगल्या कामासाठी पाहिजे आज मा सामान्य माणूस म्हणतो की आमचा काय या विषयाशी संबंध आहे याच्यावरसून लांब राहिलेलं बघा आपण ज्यांची केस आलेली आहे त्या ज्यांनी पैसे सापडले त्यालाच पकडला तर या गोष्टींच्या मध्ये पोलीस आणखी सामाजिक व्यक्ती त्यांच्यातली दरी जेवढी कमी होईल तेवढी समाजात सुव्यवस्था नांदेल असं मला पहिल्या पर्यंत जे काम करते आम्ही नुकतंच सोळा पोलीस स्टेशन बसवतो बैठक सुद्धा घेतली होती म्हणजे प्रत्येक ठिकाणी महिलांना आम्ही प्रोत्साहित करतो की तुम्ही ज्या काही तक्रारी आहेत त्या नियमितपणे पोलिसांच्याकडे मांडल्या पाहिजेत पोलिस सरकारनी हे पुढाकार घेण्यात प्रश्न काय होतो मग सरकार कुठलंही असतो ते त्यांना पाहिजे लोका ते लोकांना माझं म्हणणं असं समाजातल्या लोकांनी मीडियानी असतील समाजात असतील त्यांनी त्याच्यात पुढाकार घेत मग सरकारमध्ये काय ऑप्शन होतं जे त्यांना पाहिजे त्यांना घेणार सर्व प्रकारच्या लोकांचं